क्रिकेटप्रेमी पांडुरंग तळेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त शिरोली हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना तेंडल्या चित्रपट दाखवण्यात आला. तळेकर कुटुंबियांनी विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम राबवला. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या यादवनगरात राहणारे पांडुरंग महादेव तळेकर हे वन विभागात नोकरीला होते. त्यांना क्रिकेटची फार आवड होती. त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचा मुलगा उत्तम पांडुरंग तळेकर यांनी वडिलांना आगळी वेगळी श्रद्धांजली अर्पण केली. सचिन जाधव दिग्दर्शित राष्ट्रीय एक आणि राज्यस्तरीय पाच पुरस्कार प्राप्त तेंडल्या हा चित्रपट विद्यार्थ्यांना दाखवण्यात आला. राजाराम सहकारी साखर कारखाना संचालक दिलीप पाटील आणि वडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुरेश पाटील यांच्या हस्ते शुभारंभ झाला. विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवणारे उपक्रम आयोजित करणं गरजेचं आहे, असं सुरेश पाटील यांनी नमूद केलं. यावेळी दीपक यादव, उत्तम तळेकर, उत्कर्ष तळेकर, सचिन जाधव, संदीप पोर्लेकर, बबन संगपाळ यांच्यासह ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते.